नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? Welcome back to my channel. तर आज व- पुन्हा व्लॉगिंग करते आणि नवीन वर्षाची सुरुवात. आज आम्ही चाललो आहे ठाण्याला, म्हणजे मॉलला. सो व्लॉग एंडपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Happy new year guys.
तर चला आपण जाऊ. आता आम्ही निघालोय आणि ही बघा, कुठं पण जायला मॅगडी लागतेच. तर आता आम्ही निघालोय. तर चला, आता आपण डायरेक्ट भेटूया विवियाना मॉलला. ओके.
हाय करा, हाय ब्लॉग मध्ये हाय करा, हाय. आमच्या ब्लॉग मध्ये या तुम्ही सगळेजण. आम्ही आमच्या फॅमिलीची सुरुवात आम्ही शॉपिंग नाही करणार आहोत गाईज.
सगळे घरी आहेत. तो गाईस, आता आम्ही मा- शायदा कुठं बसलो?
ठाण्याला.
अरे ओके, ठाण्याला बसलो. आता आपण आता आम्ही मॉलला पोच, आता मॉलला जाऊ म्हणजे पहिला मग आपण जाऊ.
We are reach at Thana आणि within ten minutes we are in mall.
फायनली आता आम्ही आलोय विवियाना मॉलला ठाण्याच्या. तर आता आपण थोडंसं शॉपिंग करू, थोडंसं एन्जॉय करू, थोडं फिरू आणि मग बघू. चला.
Guys, we are going out Shoppers Stop to buy something new. Let's see what we get.
आपण बघूया आता नवीन इयर्स म्हणजे न्यू इयर्स काय आलंय का काहीतरी वेगळं. तिथं नुसती दोन. ओके गाईज, खूप मस्ती करते हिच्यासोबत. गाईज, लिपस्टिक किती भारी आहे. <laughs> बोल बोल बोल. तर गाईज, चला आता आपण बघू काय कन्सिलर घ्यायचं आम्हाला आणि अजून लिपस्टिक वगैरे घ्यायची. बघा, नेलपेंट आहे का? मला नाही वाटत नेलपेंट. अरे ते हा नेल पेंट, नेल पेंट आहे. हाय गाईज, घ्यायचंय तुला? कशाला काढतेस? शुगर कलर पण होता. तर गाईज, आम्ही कन्सिलर आता घेतलाय. तर आता बिल करूया आणि मग पुढे जाऊ. तर आम्ही इथे ना एक वॉच बघतोय. शीतल आम्हाला घ्यायचं आहे, हिला पण घ्यायचं आहे थिंक सो. बघू, असं पाहिजे. <laughs> सो गाईज, आता आम्ही वॉच बघतोय, तर बघू कुठला आवडतो.
Excuse me, ये दिख रहा. Wow, it's nice.
Yes, would you like it?
और कुछ गोल्ड में है? ये रोज गोल्ड है ना?
नहीं, इसमें गोल्डन विथ ये आएगा, रोज गोल्ड विथ सिल्वर आएगा.
नहीं नहीं, ये गोल्ड, ये गोल्ड वाला दिख रहा है.
गोल्डन में दूसरा वाला.
It's nice, right?
Yes, it this nice.
Is it? No way. Remove.
Which one is nice?
Rose gold.
Rose gold eye catching है.
Tell me first.
Think so rose gold.
अगर golden with green देखना है तो वो भी एक अवेलेबल है.
This is nice.
Hey, your uh, keeps aside. Let me take. Hmm, rose gold is nice.
हे असं आहे, ते पूर्ण असं घालू शकतो आपण.
Snake, snake.
Snake आणि हे असं घालायचं असं आहे. एवढे आहे तिथे. आणखी नाही, हा ये ये गोल्डन हा
बाबाशी बोलते शीतल अम्मा, विचारते कसा वॉच आहे, कुठला चांगला वाटतंय.
हा हा चांगला आहे.
म्हणजे
हा ना, मला पण हाच आवडला.
हाच भारी वाटतोय.
गोल्डन ही अच्छे दिख रहे हैं.
मला पण हाच आवडलाय.
गाईज, कसा आहे बघा, एक नंबर.
घेऊ? Yes.
Yes guys, this one is done. Choice is too fast.
Always.
Yes, आम्ही चाललोय बिलिंग करायला. We have selected now after too long a time.
साल की पहली
Now we will do billing and आता आम्ही आलोय शॉपर स्टॉपचा, म्हणजे जो ड्रेसचा शॉप आहे ना, त्याच्यामध्ये. काय पण आवडतं हिला.
Come on guys, follow me.
हडवा.
ब्लॅकचा घेतला, आता काय ऑफर असेल?
चला, आता आपण बिलिंग करूया.
ते चाललेले आहेत आजच्या पहिल्याच दिवशी.
प्राइस का इशू है.
या बोल.
गाईज, चला आता आपण जाऊ.
There is something having problem.
Issue. Hi. So guys, आता आम्ही बिल देतोय.
पण काहीतरी इश्यू झालेला आहे.
काय हम्म तर आता आपण finally we got it.
We have done our first shopping for the year.
चल, साल की पहली कमाई.
साल की पहली कमाई कमाई नो कमाई गाईज, बहुत पैसा गया.
कमाई कमाई. तर चला आता आपण तर आता आपण पुढे जाऊया. ए, तुझी बॅग घे. सगळ्यात आता आपण आता पुढे कुठेतरी जाऊ. चला, आता शीतलामा चालली जरा बाहेर आणि आम्ही थोडासा आता फिरतो आणि शीतलामा येईल मग थोड्या वेळात.
ठेवणार त्याला ठेवतच ना.
मग शीतलामा तुम्हाला आता दिसणार आहे, तर शीतलामा चालली.
Catch you soon. Bye.
Yes, तर आपण yes, we are in.
You both are enjoy. Whatever you want, you do.
Yes, okay, bye.
Just call me.
तर आता शीतलामा गेली आहे, तर आम्ही आता दोघी फिरतोय मॉलमध्ये. आता बघू, काहीतरी बघतो. सो चला आपण बघू. आता आम्ही म्हणजे लास्ट फ्लोअरला आलोय आणि थोडंसं एन्जॉय करतोय. तर आता बघू जाऊया. तर घंटा तर म्हणजे इथं काहीच नाही बघण्यासारखं, म्हणजे खूप काय, पण आम्ही येऊन गेलो. सो आता आम्हाला एवढं हे नाही. आणि आता आम्ही फिरतोय थोडं, तर बघू आता आपण जाऊया अं, पुढे बघू तिथे काय होतं. आणि सगळे असे बघतात ना, वेगळंच वाटतो. तर आता आपण जाऊया. अं, कुठं आलोय? खाण्याच्या सेक्शन मध्ये आलोय. आम्हाला काय खायची इच्छा नाहीये, तर मग तेव्हा आम्ही खाऊ. आता आम्ही थोडं लाईट खातोय, पॉपकॉर्न वगैरे. सो आता आपण पॉपकॉर्न घेऊ आणि असंच फिरू. आता मी आम्ही इथे ना स्लूस काय आहे ग हे, स्लश पितोय. सो आता बघू स्लश स्लश आहे ग. सो पॉपकॉर्न घेतले, तर आता ते पिऊ आणि मग बघू. राईस आता ही टेस्ट करते. How it is? Okay, चांगलं आहे बोलते. तर आता आपण बसूया इथे थोडा वेळ आणि मग फिरू. आता आमचं जरा मॉलमध्ये मन भरलंय, आम्हाला आला कंटाळा. सो आता शाहिदा घ्यायला येतोय, मग आता आम्ही तिथून जाऊ.
Camera कुठं चालला?
तिथून आपण जाऊ तलाव पाली वगैरे फिरू. आता काय इथे मॉलमध्ये तर कंटाळा आला आम्हाला, बसून बसून थकलो एक जागी. सो आता आम्ही चाललोय तलाव पालीला वगैरे जाऊ. चला आता शाहिदा येतोय, मग भेटू. ओके, आता आम्ही आमची गाडी आम्हाला घ्यायला आली आहे. सो आता आपण जाऊया बाहेर. खुलजा सिम सिम. काही जेवढी ट्रीट तर अजूनपर्यंत कोणी दिले नाही, पण मॉलमध्ये भेटते एवढी चांगली ट्रीट. गाडी कुठे आहे पण? तर आपण बघू. सो आता चला गाडी येईल मग गाडीत जाऊ. सो गाईज आता आम्हाला ना शाहिदादा घ्यायला आलाय. सो इथून आम्ही चाललोय तलाव पालीला, तिथे बघू काय होतं. ओके, तर आपण जाऊया आता. गाईज आता आम्ही आलोय तलाव पालीला आणि इथे काय करायचं आपल्याला जरा सांग. ते घेऊन आली आहेस ना तू?
तुमचा तर भरोसा नाही, मी माझी कामं घेईन करून.
सो आता आपण यार हो हो काय बोलतोय. तर आपण आता थोडंसं फिरूया, एन्जॉय करूया, काहीतरी खाऊया.
तुम्हाला यायचं होतं ना तलावपालीला.
चला आता आपण फिरू. काही इथे गाण्याचे गीत बीत पण चालू आहे.
सो चला आता आपण काय जे तलाव आली आहे, इथून मोबाईल गेला तर गाईस इथे घोडागाडी पण आहे, तर तुम्ही आले ना तलावपालीला तर हे नक्की करा. आणि इथे चर्च पण आहे, तर आता बेल पण वाजले चर्च. तर आम्ही आता दुसरीकडे चाललोय, म्हणजे तलावपालीचा दुसऱ्या साईडला, तर तिथे बघू आता काय होतं. सो आपण जाऊया आता. तर इथे गुड्डी मावचे फ्रेंड्स भेटलेत, हे बघा. हम व्हिडिओ काढू. गुड्डी भाऊचा फ्रेंड. सो गाईज आता फायनली शीतला आली आहे आणि आता आम्ही निघालोय घरी जायला. सो आता आपण सगळे एकत्र आलोय, आता आपण घरी जाऊया. Okay, so bye. तर आता आम्ही घरी आलोय आणि जाम थकलो, तुम्ही बघितलं असेल, नुसतं इथून तिथून फिरत होतो आणि मजा आली. न्यू इयरची आम्ही खूप म्हणजे स्टार्टिंगच एन्जॉय केली, तर आता म्हणजे वर्षभर एन्जॉय करायचं आहे. सो आता हा व्लॉग इथेच एंड करते. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि उद्या आहे माझी स्कूल, सो आता मला झोपायचं पण आहे आणि उद्या स्कूलला पण जायचं आहे. सो आता चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. एक्झाम पण येत आहेत. बाय.